तू आल्यावर खुशच होते.
मग विषय का?
असं असं मी म्हणणार नाही.
हो.
असं मी म्हणणार नाही.
जा पिते नाही तिथं, पिते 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 ना मला. इकडं बघ, इकडं बघ.
मिरर मध्ये बघते. आई गं.
पिते.
तुझ्या नाकवडनं नाकवडनं बघ ना कशी नाक हातात देते.
नाकूड का? कोणी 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 कोणी?
एवढं सगळं खाणार आहेस का?
त्यामुळे आपण.
Good morning guys, welcome back to my <laughs> YouTube channel. तर आता तब्येत थोडीशी नॉर्मल आहे, पण मी नॉर्मल करण्याचा प्रयत्न करते. आज दवाखान्यामध्ये जाणार आहे. ॲक्च्युली माझी जी डिलिव्हरी आहे ती नॉर्मल झाली होती एकदम, पण माहीत नाही, पण मला ते जे टाके त्यांनी टाकले होते, नॉर्मल डिलिव्हरी होते, पण जे टाके टाकले होते ते थोडेसे असे पेन करतायत, चलतायत अचानकच, माहीत नाही का, पण खूप त्रास होतोय मला. आणि I think त्यामुळेच का माहीत नाही, पण मला सारखी कणकणी येते रोजच. म्हणजे आत्ता थोडीशी ओके, तर लगेच थोड्या थोड्या वेळात मला अशी कणकणी जाणवते. डोळ्यातून वाफा निघतात, तोंडातून, नाकातून, कानातून पण. आणि असं ताप आल्यासारखं मला वाटतो, म्हणजे पूर्ण शरीर असं आतल्या आत गरम झाले असं मला जाणवतं. बाहेरून चेक केलं तर एकदम नॉर्मल असतं, पण आतल्या आत मला खूप कणकणी आल्यासारखं वाटतंय. सो आज अपॉइंटमेंट मी घेणार आहे, दवाखान्यात जाणार आहे आणि बघू काय होतंय ते. चांगलं व्यवस्थितच व्हावं. तर बघूयात आज दिवसभरात काय काय होते ते. Stay tune. चपाती एवढी फुगली की ती उलटायच्या आधी म्हणलं व्हिडिओ काढावी आणि तुम्हाला दाखवावी. आई शप्पथ, व्हिडिओ काढण्याच्या नादात करपली.
जाऊ द्या, हे काढेल मी नंतर मग. अमरसाठी मस्त असं चिकन रेडी झालेलं आहे. आता आमच्या साहेबांनी डाएट चालू केलं आहे थोडं, सो त्याला फक्त राईस आणि चिकनच खायचं आहे. आणि आता येताना आणून दिलं, तर झालंय मस्त असं रेडी. हा, फक्त ते एकटाच खाणार आहे, कारण मी तर आता चिकन जत्रेत ह्याच्यात खाऊन खाऊन थकली आहे. सॉरी, मटन नॉनव्हेज सगळं, तर त्यासाठीच असणार आहे. My God. चल ना, उठ ना अमर, उठ, चल धर आता, थांब का, चल उठ आता, जेव आणि मग काय झोपायचं ते झोप, तुला कोण डिस्टर्ब करणार नाही. जर चल उठ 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 उठ. असं जाणार आहे का जिमला? अमर झोपेला आली ती. इकडे टॉवेल आहे. <laughs> Body builder. चला आता आम्ही चाललो खाली फिरायला. रोजच्या प्रमाणे जी जरा खाली घेऊन जावं लागतं आणि तिला पण जरा फ्रेश वाटतं, बरं वाटतं. सो चलो जिजा, खुश आहे का तू? खुश आहे? <laughs> आहे आहे.
चंपाकली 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 चंपुडी
अय, रडवली रे.
काय ग?
ए, डोळा मारते.
डोळा मार.
कोण आहे जिजा? मामाला विचार, मामी कुठे मामी?
काय?
येड्या. काय करतो मामा? तुला किती हसायला आलं, अशी तोंडात घालते. काय करत होता मामा? मामाच्या पायाला लागले म्हणून त्याला तिला नीट घेता येणार मांडी होती. मामा बोलवते, मामा बोलवते. मामा.
<laughs>
चला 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 चला.
एवढी माणसं बघून. नाही, मान पकडते ती.
लागला मामा बघ.
<laughs>
ड्रेसिंग केली का?
मोबाईल घेण्यासाठी कशी करते. <laughs> हे काय होतं असलं? हे काय होतं? हम्म? हे काय होतं असलं? हम्म. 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 आता आम्ही चाललोय रात्रीच्या 11:30 वाजता फालुदा आणायला. अमरला खाऊ वाटलाय फालुदा, त्यामुळं. खरं तर कुल्फी आणायची होती, पण त्याची काय इच्छा झाली माहीत नाही. गाडी येते की नाही. मला खायचं होतं कॉर्नेटो, तू मध्येच फालुदाचं काढले. मावावरनं कॉर्नेटो, कॉर्नेटोवरनं फालुदा.
व्हिडिओ बनतो.
कुठं दत्तनगर चौकात जायचं ना? सावरिया, सावरिया, ओ सावरिया. Cornetto chocolate.
तीन हे दोन फालुदा, एक तुम्हाला, एक अमरला आणि मला आणलाय बदाम शेक. मला नाही फालुदा जास्त आवडत. एक घास दे मला.
पुढे
पोट भरलं काय? त्याला असलंच खायचं होतं काहीतरी, त्यामुळे ते जेवला नाही.
नाही, मला नव्हतंच बुक. थांब तर, आजच काढून देते का नाही?
वाव, मला आवडत नाही, पण मी आईंच्यातलं थोडं खाल्लं ते मला आवडायला लागलं. तुझं भारी एक्सचेंज करायचं का?
हे?
<laughs> खातोच होतो. माझं पण बदाम बदाम shake tasty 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 tasty. आजच्या ब्लॉगची एंड मी इथेच करते. आजचा दिवस जो होता तो जरा असा चांगलाच गेला म्हणायचं. आणि मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, पण मला आजची अपॉइंटमेंट मिळालीच नाही. आता उद्या मला सकाळी बोलवलं आहे. सो आता बघू सकाळी जाता येईल. आणि आता आईस्क्रीम वगैरे खाल्ले, आता त्याचा काही इफेक्ट होऊ नये, मला आजारी परत पडू नये, ताप वगैरे येऊ नये, आता सर्दी बिर्दी वगैरे काय. तर बघूयात आता. तर जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय, गुड नाईट. भेटूयात आता डिरेक्टली उद्या.